न्याय द्या, न्याय द्या, आमच्या आईला न्याय द्या.
पवारताईंवर एक पवारताईंवर अन्याय झालेला आहे आणि या ठिकाणी सगळे इथं सगळा जमाव जो आहे, त्यांची फॅमिली आहे, इथे न्याय मागण्यासाठी इथे उभा राहिलेले आहे. त्यांनी अर्ज पण दाखल केलेला आहे आणि त्यांना फक्त न्याय पाहिजे. जे गुन्हेगारांची त्यांनी नावं घेतलेली आहेत तर त्यांच्यावर कडक शासन व्हावं, त्यांना सरकारने मोकळं सोडलेले, पोलीस सरकारने मोकळं सोडलेले असं त्यांचं म्हणणं आहे. तात्काळ या गोष्टीवर कार्य कारवाई करण्यात यावी अशी या परिवाराने एक मागणी केलेली आहे. आणि खूप दिवस झाले, अ, तीन तारखेला घटना घडलेली असूनही अद्याप अ, त्या आरोपींचा इथं शोध लावण्यात आलेला नाही आहे. तात्काळ शोध लावण्यात यावा अशी या सर्वांची विनंती आहे.
घेतलं नाही. ए पी I Ubale आणि ते मोठे भाऊला दाबदाट्या करून हाकलून लावलं. मुख्यात गुन्हेगार बाबू विठ्ठल पवार दरोडेखोर ह्याला फोन लावून भाऊला जीव मारायची धमकी दिली म्हणून भाऊ तिथून निघून गेला. आणि एक तारखेला तो सुट्टीवर होता उबाळे साहेब, आणि दोन तारखेला धारधार शस्त्र घेऊन जी सी बी घेऊन माझं राहतं घर, माझे आई वडील ज्या घरात राहत होते ते पूर्ण पाडून तिला मारलं. दोन तीन झापडी तिला माझ्या वहिनीने लपून ठेवलं. आणि तीन तारखेला पहाटे सकाळी ती तिला मारलं का आत्महत्या केलं हेच कळलं नाही. माझी आई मारायसारखी तर नव्हती ना, मिली असती फाशी घेऊन तर तिची जीभ बाहेर आली असती, तिचे डोळे बाहेर आले असते. आम्हाला पूर्ण खात्री आहे की त्यांनीच तिला मारून तिला फासावर लटकिले. मीडियाच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना एक विनंती करतो की माझ्या आईला न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. तर साहेब तरी ते मुख्यात गुन्हेगार बाबू विठ्ठल पवार अनेक प्रकारचे गुन्हे आहेत, किडनॅपिंग, दरोडे.
आज काय आंदोलन केलंय?
आज आंदोलन केलं की माझ्या आईला न्याय मिळण्यासाठी आज आम्ही निवेदन देऊन जेल समाधी घेऊत म्हणून असा हे आंदोलनचा आम्ही त्यांना इशारा दिलतो. हा गे- आज तेरा तारीख पासून आम्हाला न्याय नाही मिळालं तर सहकुटुंबासह कलेक्टर ऑफिस पाशी आम्ही अमर उपोषणला बसणार आहोत. आणि मीडियावाल्यांनो, मी तुम्हाला तुमच्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. तुम्ही आम्हाला न्याय देवतात. माझी आईच्या जागेवर आई बाप तुम्हीच आम्हाला न्याय द्या. यो मुलगा माझा लहान आहे, चार दिवसापासून त्याच्या आजीसाठी तर झटतोय. माझे लेकरं उन्हात टाकून गेली.
काय गरीब कुटुंबावर दोन
हॅलो.
वर्षापासून आमच्या
वर्षापासून माझे लेकर शाळेत नाहीत.
एक मिनिट लागा.
विचारा या लेकराला, हिची आजी कुठे आहे?
झोपल्या ठिकाणी माझ्या आई वडिलावर ट्रॅक्टर टाकून दिले.
ट्रॅक्टर सांगून सुद्धा साहेब आमच्यावर का काय न्याय देत नाही.
रातच्या बाराला मी पळते.
दहावीचे लेकर सर आणखी बी शाळेत जायना, दहावी यंदा दहावीला येते, ह्यांना दमदाट्या. कागदाली आहे. या पोराला शाळेत मारलं सर,
रातच्या एक वाजता पेड बीडला जाऊन कंप्लेंट देते मी. माझ्या आई वडिलावर ट्रॅक्टर टाकले.
साहेब, ही एफ आर कॉपी आहे. का घ्याय नाही म्हणून केस माघारी तीनशे सातचा पंचवीस तीन दोन हजार चोवीस रोजी ट्रॅक्टर घालून माझ्या आईवर जीवे मारण्याचा प्रयत्न केला तरी त्यांचे ट्रॅक्टर जप्त नाही, तरी त्यांच्यावर गुन्हा नाही.
गेल्या वर्षी न्याय भेटला असता तर माझी आई आज मेली नसती.
मोबाईल मध्ये आता शिवाय द्यायला लागले सांग.
रुपालीताई चाकणकरला दहा चार दोन हजार चोवीस रोजी माझी आई आणि माझी बायको गेली असताना त्याची सुद्धा दखल घेतलेली नाही.
होती ना.
डिस्चार्ज कागद आहे दवाखान्यातलं.
तीनदा चारदा मारले आम्हाला सर. आम्हाला मार्केटला येऊन देत नव्हते सर.
आता पण धमक्या द्यायला लागले सर, मोबाईल मधून शिवाय द्यायला लागले सर आम्हाला.
दोनदा तीनदा डोकं फोडले सर माझ्या आईचं.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
सध्या मुलीचं लग्न झालंय, तिथं जाऊन लपून ठेवलं. चार दिवस झाले आमच्या घरी कोणीच माणसं नाही, आम्ही सगळे लेडीजच होतो. ते दोन तारखेला ते घरी आले जी सी बी जवळ, बरंच सात आठ लोक ज्यांच्या हातात रॉड काठ्या सगळेच घेऊन उभा राहिले होते. ते बाहेर सुद्धा आलं. मी व्हिडिओ काढीत होते, मला सुद्धा धमकी दिली. आमच्या सासूला दोन तीन मारलं. सासूला मारल्यामुळे आम्ही जाऊन सासूला लपून ठेवलं, तुम्ही येऊ नका मधी म्हणून. त्यांनी पूर्ण राहतं घर जिथं जिथे आम्ही तिघं कोणीच आमच्या सासू सासरे तिघं वायली राहत होते, त्यांचं राहतं घर पाडलं त्यांनी.
या प्रकरणात तुम्ही तक्रार दिली का नाही तर पोलिसांचं काय म्हणणं?
पोलीस तक्रार द्यायला त्या दिवशी जाऊनच दिलं नाही बाहेर. दोन तारखेला त्यांनी जेव्हा जी सी बी पाडलं, आरोपींनी बाहेरच निघून नाही दिलं. ते आता वर्ष झालंय भांडण सुरू, ते बाहेर सुद्धा जाऊन देत नाही. लहान लहान मुलं येतात कुठं भाजी पाल्याला कशाला बी गेले का आम्ही लेकरांना शाळेत सुद्धा पाठवत नाही. बाहेर गेलो ते गाड्या घेऊन फिरून येतात आमच्या मागं, समोरून कट मारून जातात, काही पण शिव्या देतात. ते धाकाने आम्ही घरात फिरतो सहा महिने, इकडं वर्ष झालंय आमच्या घराची हाल अवस्था चालू आहे.
पीएम रूमला सगळ्यावर.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर सत्तर वीस चारशे तीस चारशे एक्केचाळीस.